विद्यमान खासदार बी पी जे पीचे अधिकृत उमेदवार जय सिद्धेश्वर महाराज यांनी दोन हजार एकोणीस साली या सोलापूर जनतेचा मतदारसंघाचा खोटा जातीचा दाखला दाखवून सगळ्याचे दिशाभूल करून लोकांची मते घेऊन तो निवडून आलेला आहे त्यानिमित्तानं मी स्वतः जय सिद्धेश्वर महाराज खासदार बी जे, जे बीजी बीजी पी बी जे पी पक्षाचे खोटे उमेदवार आहेत हो अनुसूचित जातीचे नाहीत येशि समाजाचे नाहीत तरी पण बेड्या जंगा हा दाखला वापरून त्यांनी निवडून आलेला आहे आज जर सोलापूर शहरामध्ये बघितलं की अनेक महाराज अनेक अनेक विद्यमान सध्याचे विजय देशमुख आमदार हे स्वतः अनुसूचित जातीचा दाखला काढला अशा प्रकारचे पेपरला फोटो होते त्यांची मुलाखत होते पण या सोलापूर शहराचे जे स्वाभिमानी लिंगायत समाज आहे या लिंगायत समाजाचे जे अध्यक्ष आहेत विजय हत्तोरे साहेब यांनी त्यांनी एक आवाहन केलेलं आहे सोलापूरला की सोलापूर शहरामध्ये जे जय सिद्धेश्वर महाराज सारख्या माणसाने खोट्या जातीचा जा दाखला काढून जर निवडणूक लढवत असेल त्या निवडणूक लढत असताना आम्ही लिंगायत समाज लिंगायत समाजाचे विजय देशमुख असू द्या कुठलाही महाराज येऊ द्या लिंगा समाजा लिंगायत समाज म्हणून स्वतःला म्हणणार आहे आणि अनुसूचित जातीचा दाखला काढून निवडणूक लढवणाऱ्याला आम्ही मतदान करणार आहे मतदान करणार नाही कारण आम्ही लिंगा समाजा असताना अनुसूचित जातीचा दाखला वापरून फार मोठे आमच्या लिंगायत समाजाचे संपूर्ण सोलापूर शहरात नाही जिल्ह्यात नाही भारत देशामध्ये बदनामी होत आहे जर कोणी जर दाखला आणत असेल आम्ही त्यांना हलून पाडू त्यांना आम्ही मतदान करणार नाही त्यांना सत्तेपासून दूर ठेव हो। अशा अशा प्रकारचं एक आव्हान लिंगायत समाजा केलेलं आहे मी लिंगायत समाजाचा खरखरच मी आभार मानतो कारण लोकशाहीला मानणार आहे छत्रपती शाहू फुले आंबेडकरांना माना जो लिंगा समाज आहे खरोखर लिंगायत समाजाने स्पष्ट भूमिका घेतलेल्या पण आदरणीय विजय देशमुख साहेबांनी या जय सिद्धेश्वर महाराजांना त्यांनी उमेदवार दिले आणि निवडून आणले परत एकदा त्यांनी परत एकदा कुठल्या तर महाराजाला खोटे जातीने दाखल आणून निवडून आणून द्यायचा हे फार मोठं लोकशाहीला घातक आहे कारण ज्या महामान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला मागास जे कवच कुंडले दिले कवच कुंडले म्हणजे कोण संविधान संविधानाच्या मानाने संपूर्ण मागास एस सी असू द्या एन टी असू द्या वीजेटी असू द्या या सर्व लोकांना मानव सर्माने जिंकण्या मानव सन्मान जगण्यासाठी मान उंच करण्यासाठी एक प्रकारचा आम्हाला संविधानाच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी महामानव डॉक्टर मला आरक्षण दिलं आहे पण आरक्षण दिलं पण आरक्षण लोकच आमचे खोटे दाखले घेऊन इसकावून घेत आहेत पण अशा हे जय सिद्धेश्वर महाराजाचा दाखला रद्द झालेला आहे जय सिद्धेश्वर महाराजावर चारसबीतचा गुन्हा नोंद केलेला आहे कोर्टामध्ये न्यायालयामध्ये प्रवेश असताना आम्हाला न्याय मिळत नाही गेल्या अनेक वर्षापासून हो, पाच वर्ष होत आले आता पण आम्हाला कायद्याच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळत नाही कारण न्याय ना हे लोक लोकतंत्र हे एक प्रकारचं घाणवट पडलेलं आहे बी जे पी भी सरकारला भीत आहे अमित शहाला नरेंद्र मोदीला हे सरकार भीत आहे म्हणून आज मी स्वतः जय सिद्धेश्वर महाराज परत एकदा निवडणूक लढवत असेल तर सोलापूर जनतेला जे वीस लाखाचं जे मतदान आहे त्या वीस लाखाच्या मी हा मतदाना करतो की तुम्ही मतदान करा जरूर करा चांगल्या व्यक्तीला कुठल्याही पक्षाचा असू द्या आपण मतदान लोकशाहीच्या माध्यमातून करा पण खोटे जातीचे जा जा दाखले साधू सत्ताला एक प्रकारचे बदनाम करण्यासाठी आपण मतदान करू नका कारण आपला सोलापूरचा शहराचा विकास खुंटलेला आहे तरुणाला हाताला काम नाही पोटाला भाका नाही अशा प्रकारचं आपलं सरकार आपलं सोलापूर शहर जिल्हा हे उद्ध्वस्त झालेला आहे म्हणून या जय सिद्धेश्वर महाराजाचा परत उभारला त्याला हाणून पाडा त्याला मतदान करू नका अशी मी विनंती करतो